नमस्कार. घरातील सगळेच जण ऋषिकेशच्या बर्थडे पार्टीला गेलेले असतात, त्यामुळे ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऋषिकेशला आपण आता बदनाम केलं पाहिजे असं तिच्या डोक्यात येतं. ती येऊन सयाजीरावांना भेटते आणि म्हणते, बाबा माझ्या डोक्यात ना एक भन्नाट कल्पना आलेली आहे. त्यावर सयाजी म्हणतात, कोणती कल्पना आली आहे तुझ्या डोक्यात? त्यावर ऐश्वर्या सांगू लागते. ऐश्वर्या सयाजींना सगळी भन्नाट कल्पना सांगते. ते ऐकून सयाजी खुश होतात. सयाजी म्हणतात, काय बाळा, तुझ्या पण डोक्यात अशा भन्नाट कल्पना यायला लागल्या. त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो बाबा मी तुमचीच मुलगी आहे, मला अशा कल्पना सुचणारच ना. त्यावर सयाजी खुश होतात आणि सयाजी म्हणतात, चला तर मग कामाला लागूया. सयाजी आणि ऐश्वर्याने पाठवलेले गुंड हे रणदिवेंच्या कंपनीमध्ये जातात आणि कंपनीची नासधूस करू लागतात. काही वस्तू आपटतात, काही वस्तू फोडतात आणि म्हणतात, हे काय चाललंय सगळं इकडे? त्यानंतर तिकडे प्रोजेक्ट चालू असतो. प्रोजेक्टमध्येच त्यांचं लक्ष जातं आणि म्हणतात, आता आता एक काम करा, ऋषिकेश सरांना फोन करून सांगा आपण त्यांचं काम चोख पद्धतीने केलं आहे. आणि ते गुंड तिथून निघून जातात. त्यानंतर ऐश्वर्याला जसं पाहिजे तसं त्या गुंडांनी केलेलं असतं. ऐश्वर्या ते फुटेज घेते आणि बड्डेच्या पार्टी देते आणि म्हणते, वा वा, इकडे फॅमिली एक म्हणायचं आणि तिकडे कंपनीत गुंड पाठवून कंपनीची नासधूस करायची, ही एक फॅमिली असते का कधी? त्यावर ऐश्वर्या काय बोलते हे जानकी, ऋषिकेश आणि बाकीच्यांना कळत नसतं. ते म्हणतात, नक्की काय म्हणायचं ऐश्वर्या तुला? त्यावर ऐश्वर्या म्हणते, थांबा. आणि ऐश्वर्या तो सगळा व्हिडिओ सगळ्यांना दाखवते. सगळे व्हिडिओ बघतात. त्यांना सगळ्यांना धक्काच बसलेला असतो की ऋषिकेशने असं कसं करायला सांगितलं, ऋषिकेश असं वागू शकतो का? सगळ्यांना असा प्रश्न पडलेला असतो. त्यावेळी सारंगसुद्धा तिथे असतो. सारंगला त्यावेळेला खूपच राग आलेला असतो. रागाच्या भरात सारंग तिथे बड्डेसाठी पेटवलेली मेणबत्ती उचलतो आणि तिथे फॅमिली फोटो असतो त्याच्यावर फेकतो. फोटो पेट घेतो. सगळेजण बघत असतात. सगळ्या जणांना धक्का बसलेला असतो की सारंग असं कसं वागला. आणि तेवढ्यात सारंग म्हणतो, चल आई, आणि सुमित्रा वगैरे सगळे जाऊ लागतात. त्यावेळी ऐश्वर्या तिथे जाणून बुजून उभी राहते आणि सगळे गेल्यावर जानकीला म्हणते, बघ शेवटी मी हरवलीच ना तुला. त्यावेळी जानकी म्हणते, अगं हरवलीस काही हरकत नाही, पण एक लक्षात घे, ससा आणि कासवाची गोष्ट तुला माहिती आहे ना? पहिला ससा जिंकतो पण शेवटी कासवच जिंकतं. त्यामुळे एक लक्षात घे, कितीही काही केलंस तरी शेवटी मी जिंकणार. त्यावेळी ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्याच्या रागाकडे जानकी काही बघत नाही. जानकी तिथून निघून जाते आणि एक तांब्या पाणी घेऊन येते आणि त्या फोटोवर पाणी शिंपडते. फोटो पेटायचा थांबतो आणि ऐश्वर्याकडे ती बघत म्हणते, एक लक्षात घे, तुम्ही फोटो पेटवलात पण त्या फोटोवरती आग मी विझवलेली आहे आणि अशीच सगळ्यांच्या मनातील सुद्धा आग मी विझवणार आहे आणि सगळ्या रणदिवे फॅमिलीला मी एकत्रित आणणार आहे.
जानकी असं बोलताच ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्याने पार्टीत येऊन जो माज दाखवला तो सगळा माज जानकीने एका वाक्यात उतरवलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.